सण म्हणजे उत्सव. उत्सव कशासाठी करतात? कारण आधीच्या काळी ना एखादी गोष्ट जास्तीत जास्त लोकांना कळायची असेल तर उत्सव केले जायचे, कारण मग त्यातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत एखादा विषय पोचायचा आणि त्यासाठी वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी केल्या. आणि ह्या उत्सवाच्या मागे फार मोठं सायन्स आहे. म्हणजे आपण चैत्र पाडव्याला कडुनिंबाची पानं खातो, कोजागिरी पौर्णिमेला दूध पितो, तसं दसऱ्याला आपट्याची पानं वाटतो, ती खात नाही, ती वाटतो. असं दिवाळीचे पण काही गोष्टी ठरलेल्या आहेत. म्हणजे दिवाळीच्या सुरुवातीला आपण गाईची पूजा करतो, त्याच्यानंतर अभ्यंग स्नान करतो, त्याच्यानंतर पाडवा साजरा करतो, लक्ष्मीपूजन करतो. ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे एक फार मोठं सायन्स आहे आणि कुठलीही गोष्ट ही निरर्थक नाही आहे याच्यामध्ये. आता या प्रत्येक गोष्टीचा आपल्या आरोग्याशी फार जवळचा संबंध आहे. म्हणजे आपण अभ्यंग स्नान करतो, तर अभ्यंग स्नान का करायचं असतं? कारण दिवाळीपासून पुढे थंडीला सुरुवात होते आणि मग थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला, आपल्या त्वचेला एक कोरडेपणा येतो. तो कोरडेपणा येऊ नये म्हणून अभ्यंग स्नान केलं जातं आणि अभ्यंग करून मग आपण उटणं लावतो, जेणेकरून आपलं सर्क्युलेशन चांगलं वाढावं आणि आपल्या त्वचेची कांती सुधारावी आणि कांती मेंटेन व्हावी. तसंच ज्यावेळेला आपण अंगाला तेल लावतो तेव्हा ते तेल आपल्या श त्वचेवरती जास्तीत जास्त वेळ टिकायला पाहिजे, संपूर्ण कोरडेपणा नाही यायला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा उटणं मदत करतं. जर साबण लावला तर ते तेल पूर्णच निघून जातं आणि मग जेवढी काही स्निग्धता राहायला पाहिजे ती स्निग्धता राहत नाही आणि म्हणूनच उटण्या तेल लावल्यानंतर उटणं लावायची प्रथा आहे. आता हे सगळं एका बाजूला, मग तेल लावतं कोण? तर भाऊबीजेला बहीण तेल लावते किंवा पाडव्याला पत्नी पतीला तेल लावते. आता हे असंच का? कारण तेल तूप म्हणजे स्नेह, स्निग्ध पदार्थ. स्नेह म्हणजेच प्रेम, स्नेह म्हणजेच माया. तर जसं आपल्या शरीराच्या त्वचेवरती, शरीरामध्ये स्निग्धता असायला पाहिजे, स्नेह असायला पाहिजे, तसंच मानसिक स्नेहसुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त ते शारीरिक असणं उपयोगाचं नाही आहे, तर मनसुद्धा स्निग्ध असायला पाहिजे. आपला एकमेकांच्याबद्दलचा प्रेम, माया हे सुद्धा तेवढंच असली पाहिजे. आणि ज्यावेळेला हे असं असतं त्यावेळेला आपलं सामाजिक स्नेह जपला जातो आणि मग आपलं मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. इतका खोलवर विचार ह्या अभ्यंग स्नानामध्ये आहे. त्याच्यानंतर मग दिवाळीच्या वेळेला आपण फराळ करतो. हा फराळ तेलात तळला जातो, शक्यतो तो तुपात तळला जात नाही, कारण तेल हे उष्ण असतं, ते स्निग्ध असतं आणि थंडीच्या वेळेत उष्ण आणि स्निग्ध गोष्ट गरजेची असते. शीत आणि स्निग्ध नव्हे, म्हणून तुपापेक्षा इथे तेल गरजेचं आहे, कारण तूप थंड असतं जेव्हा की तेल गरम असतं.
म्हणून थंडीच्या दिवसात तेल खाणं जास्त गरजेचं असतं, जेव्हा की उन्हाळ्याच्या दिवसात तूप जास्त खाणं गरजेचं असतं. असे हे वेगवेगळ्या सणाच्या दृष्टीने आपल्याकडे वेगवेगळे मेसेजेस दिलेले आहेत. असं आहे की एखादा उत्सव जो आलेला असतो त्याला त्या उत्सवापासून दुसऱ्या उत्सवापर्यंत किमान तेवढा कालावधी आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे दिवाळीच्या वेळचा फराळाचा तेलकट खाण्याचा प्रघात जो आहे किंवा अंगाला तेल लावण्याचा प्रघात आहे, हा ही पूर्ण थंडी संपेपर्यंत करायचा आहे आणि त्याने सुरुवात फक्त उत्सवाने करायची, ते फक्त एका दिवसापुरतं मर्यादित नाही आहे. आणि त्याच्यानंतर येणारा सण म्हणजे होळी, मग तिथे तीळ आणि गूळ खायचं बंद करायला पाहिजे आणि मग काही काळ का होईना थोडंसं गोड सेवन करायला पाहिजे. त्याच्यानंतर येणारा सण चैत्र पाडवा, म्हणजे ज्यावेळेला आपण कडुनिंबाची पानं खातो, जेणेकरून झालेला कफ कमी व्हायला पाहिजे, साठलेला कफ कमी व्हायला पाहिजे. असं ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला या सणांचं पूर्ण आपण सार्थक ठरतं जे आपण करतो ते, आणि मग आपल्याला त्याचा आरोग्याचा पूर्ण फायदा होतो. अदरवाईज हे फक्त शोपुरतं एका दिवसापुरतं करण्याच्या ह्या गोष्टी नव्हेत. धन्यवाद.